या संस्थेचा जो सभासद असेल किंवा जो संचालक असेल त्याला अनन्यसाधारण असं महत्त्व या साईबाबाच्या शिर्डीमुळं झालेलं आहे. आणि त्या माध्यमातून विठ्ठलराव पवार हे एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व या संस्थेला चेअरमन म्हणून लाभलेलं आहे. आणि निश्चितच
जे कोणी चेअरमन, व्हाईस चेअरमन झाले, अनेक नावं घेता येईल, ह्या सर्वांनीच अतिशय चांगलं काम केलं. आज विठ्ठलराव पवार चेअरमन आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली या संस्थेचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे.
आपली साई संस्थांची एम्प्लॉई सोसायटीची निवड झालेली आहे. तसेच या संस्थेचे चेअरमन माननीय विठ्ठल पवार यांना बेस्ट चेअरमन म्हणून या ठिकाणी त्यांना मान या ठिकाणी मिळालेला आहे. त्याबद्दल मी या संस्थेचं आणि चेअरमनांचे या ठिकाणी अभिनंदन करतो. आज खरंच
आणि आज गणरायाच्या या ठिकाणी आरतीच्या निमित्ताने या संस्थेमध्ये जे जे विघ्न करणारे असतील किंवा विघ्न येतील ते गणराया दूर करो, अशा प्रकारच्या या ठिकाणी मी त्यांना शुभेच्छा देतो.
साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या गणरायाची आरती शिर्डीतील भानुदास गोंदकर, ॲडव्होकेट जगन्नाथ गोंदकर, राहता कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ज्ञानेश्वर आबा गोंदकर, माजी नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर, शिर्डी विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन गोपीनाथ बापू गोंदकर, गणेश कारखान्याचे प्रतापराव जगताप, शिर्डी नगर परिषदेचे गटनेते अशोक गोंदकर, साईबाबा संस्थानचे माजी विश्वस्त सचिन तांबे, अरविंद आप्पा कोते, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष दीपक गोंदकर, अर्जुन जगताप, विलास कोते, प्रकाश गोंदकर, विनोद गोंदकर यांच्या हस्ते मोठ्या भक्तिभावानं संपन्न झाली आहे. यावेळी संस्थेच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा श्री साईबाबांची शाल देत सत्कार करण्यात आला. याप्रसंगी चेअरमन विठ्ठल पवार आणि संचालक मंडळाचे विशेष कौतुक करत येत्या सप्टेंबर महिन्यात राज्यातल्या एम्प्लॉईज कोऑपरेटिव्ह सोसायटीचं अधिवेशन राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, सहकार आयुक्त दीपक तावरे यांच्या उपस्थितीत लातूर येथे आयोजित केलं असून साई संस्थान एम्प्लॉईज सोसायटीला दीपस्तंभ पुरस्कार प्रदान करण्यात येणार असल्यानं तसेच राज्यातील 5 कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या कर्तृत्ववान चेअरमनमध्ये best chairman of the employees credit cooperative society म्हणून पहिली निवड ही चेअरमन विठ्ठल पवार यांची झाल्यानं माजी नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर यांच्यासह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते चेअरमन विठ्ठल पवार यांचा सत्कार करत त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी माजी नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर, ॲडव्होकेट जगन्नाथ गोंदकर, सचिन तांबे, गोंदकर ताई व दीपक गोंदकर यांनी आपली मनोगते व्यक्त करताना साई संस्थान एम्प्लॉईज सोसायटीचे कार्य चेअरमन विठ्ठल पवारांच्या नेतृत्वात अतिशय पारदर्शी सुरू असून उत्तरोत्तर संस्थेची अशीच प्रगती हो अशी गणपती बाप्पाचरणी प्रार्थना केली आहे.
आपल्या शिर्डी शहरातील Shri Saibaba employees credit cooperative society या संस्थेच्या वतीने गेल्या 29 वर्षापासून शिर्डी शहरामध्ये गणेश उत्सव अतिशय उत्साहात साजरा केला जातो. तसं संस्थेच्या बाबतीत विचार केला तर ही जिल्ह्यातली सगळ्यात मोठी सहकारी संस्था आहे आणि दरवर्षी 29 वर्षापासून हा गणेशोत्सव ही संस्था अतिशय मोठ्या प्रमाणात साजरा करते. मी प्रथमतः सर्व गणेश भक्तांना आणि या संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, त्याचप्रमाणे सर्व सभासद यांना मनपूर्वक या गणेशोत्सवाच्या वतीने शुभेच्छा देतो. या संस्थेची स्थापना 1957 साली झाली आणि या ठिकाणी आपल्या शिर्डी शहरामध्ये सहकारी सोसायटी प्रतापराव 1951 साली स्थापन झालेली. म्हणजे किती दूरदृष्टिकोन त्यावेळेच्या दूरदृष्टी त्यावेळेच्या शिर्डी शहरातील जे काही आता हयात नाहीत ते मान्यवर, त्यांना किती मोठी दृष्टी होती, त्यांनी त्यावेळेला सहकारी संस्था आपल्या शहरामध्ये स्थापन केली. सोसायटीनंतर ही 57 साली म्हणजे हरिभाऊ पाटील शेळके यांनी शिर्डीतली आपली विविध कार्यकारी सोसायटीची स्थापना केली. आता ह्या संस्थेचे संस्थापक सालकर, पहिले संस्थेचे चेअरमन बयाजी बळीराम पाटील कोते, पहिले संस्थेचे संस्थापक चेअरमन बळीराम बयाजी पाटील कोते यांनी ही संस्था त्यावेळेला स्थापन केली. म्हणजे अतिशय पूर्वी ह्या म्हणजे एवढ्या वर्षापूर्वी या संस्थेची स्थापना केली. म्हणजे सभासदांचं हित हे डोळ्यासमोर ठेवून ह्या संस्था त्यावेळी स्थापन केल्या. खरं तर आपल्या शिर्डीकरांच्या दृष्टीने अभिमानाची गोष्ट. मग तेव्हापासून या संस्थेचे जे कोणी चेअरमन, व्हाईस चेअरमन झाले, अनेक नावं घेता येईल, ह्या सर्वांनीच अतिशय चांगलं काम केलं. त्यावेळेला रामराव पाटील शेळके असतील, आप्पासाहेब कोते पाटील असतील, रामदास पाटील कोते असतील, विष्णुपंत गोंदकर आहेत, राजेंद्र जगताप आहेत, आता नवीन याच्यामध्ये बरीच हा प्रतापराव कोते, तुषार शेळके, अशा अनेक श्रद्धा कोते आहेत. यांनी सर्वांनी अतिशय चांगलं काम केलं. त्यांच्या संचालक मंडळ सगळ्यांनी चांगलं काम केलं. आज विठ्ठलराव पवार चेअरमन आहेत.
त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली या संस्थेचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे आणि हे काम भविष्यातसुद्धा अतिशय चांगलं हे संचालक मंडळ करत राहील अशी अपेक्षा मी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सर्व गणेश भक्तांना शुभेच्छा देतो. आणि मला एक सांगायचं आहे की ह्या गणेश उत्सवाच्या निमित्ताने साईबाबा संस्थांचे कर्मचाऱ्याचे अनेक प्रश्न आहेत, अनेक समस्या आहेत. त्या समस्या त्याचं निराकरण व्हावं, त्या समस्या सुटल्या पाहिजे, त्यांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण व्हावा अशी मी या गणेश उत्सवाच्या निमित्ताने माझी भावना व्यक्त करतो. धन्यवाद.
आज या गणेश उत्सवाच्या निमित्तानं साईबाबा संस्थान एम्प्लॉईज सोसायटीनं यावर्षी त्यांचे स्वतःच्याच जागेमध्ये या गणपतीची स्थापना केली. त्यामुळं या सभासदामध्ये एक आगळं वेगळं आनंदाचं वातावरण माझ्या मते निर्माण झालेलं आहे. साधारणतः जर विचार केला तर या संस्थेचे जे सभासद आहेत ते सभासद या साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेचे नोकरदार आहेत, एम्प्लॉई आहेत. म्हणून या संस्था ही साईबाबा संस्थान एम्प्लॉईज सोसायटी असं नाव धारण केलेलं आहे. ही जे सोसायटीचं साधारणतः माझा डे टू डे असा संबंध वकील असल्यामुळं मी समजतो मला या संस्थेचा एकही सभासद, कर्जदार सभासद हा थकबाकीदार नाही. कारण जे कर्ज दिलं जातं या संस्थेचं ते अत्यंत अल्प दरामध्ये या सभासदांना पुरविलं जातं आणि ह्या कर्जाची वसुली जे संचालक मंडळ आहे हे काही घरोघरी जाऊन किंवा पर्स्युएशन करून करत नाही. ह्या कर्जाची वसुली जे संस्थांचे एम्प्लॉई आहेत त्या एम्प्लॉईच्या दर महिन्यातून जो पगार जातो तो पगार साईबाबा संस्थान दर महिन्याला कपात करून या संस्थेला देत असतं. त्याच्यामुळं ही जी संस्था आहे ही त्यांचा जो वर्ग आहे ऑडिट वर्ग हा नेहमी अवर्ग असतो आणि ही त्यामुळं ही संस्था एक नफेदार संस्था म्हणून गणलेली आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे राज्यात नव्हे तर पहिल्या 5 मध्ये याची गणना या सहकार खात्यानं केलेली आहे. आणि म्हणून या संस्थेचा जो सभासद असेल किंवा जो संचालक असेल त्याला अनन्यसाधारण असं महत्त्व या साईबाबाच्या शिर्डीमुळं झालेलं आहे. आणि त्या माध्यमातून विठ्ठलराव पवार हे एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व या संस्थेला चेअरमन म्हणून लाभलेलं आहे आणि निश्चितच ते व्यक्तिमत्व या सर्व सभासदांचं सगळ्यांचं कल्याण करेल आणि अजून या संस्थेचं नाव हे महाराष्ट्रात नव्हे तर देशात उज्ज्वल करेल अशी मी आशा बाळगतो आणि साईबाबांकडे प्रार्थना करतो की या सभासदांना, संस्थेच्या संचालक मंडळांना आणि उपस्थित असलेल्या सर्व पाहुण्यांना चांगलं आनंदाचं आरोग्य देवो अशी मी आशा व्यक्त करतो, प्रार्थना करतो.
आज गणेशोत्सवाचा पाचवा दिवस आहे आणि साईबाबा एम्प्लॉईज सोसायटीच्या वतीने या ठिकाणी आम्हाला आरतीसाठी निमंत्रित केलं, त्याबद्दल मी या ठिकाणी संस्थेचे चेअरमन विठ्ठलरावजी पवार आणि सर्व संचालकांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. खरं तर काही दिवसापूर्वी चेअरमन पदावर येण्यापूर्वी, विठ्ठलराव पवारांचं चेअरमन पदावर येण्यापूर्वी जे संस्थेमध्ये नैराश्य होतं ते पुन्हा एकदा एक आनंदामध्ये आणि भरभराटीमध्ये परावर्तित झालं आणि त्याचमुळं या ठिकाणी गणपती बाप्पांनी संस्थेतले अनेक विघ्न दूर केले. आणि जसं आपण म्हणत असतो की भारताचे या ठिकाणी गृहमंत्री जे सहकार मंत्री आहेत त्यांनी एक नारा दिलेला आहे, सहकाराकडून समृद्धीकडे. त्याचप्रमाणे या ठिकाणी ही संस्थेचे चेअरमन विठ्ठलराव पवार व त्यांचे सर्व सहकारी सभासदांना समृद्धीकडे नेण्याचा प्रयत्न करत आहे आणि ही समृद्धीकडे वाटचाल होत असताना त्यांना अनेक अडथळे आले, अनेक अडचणी निर्माण आल्या, त्या सगळ्या अडचणीवर मात केली. मला असं वाटलं की सहकारामध्ये अडचणीवर मात करणारा जो या ठिकाणी चेअरमन असतो तो चेअरमन एकदम पट्टीचा असतो आणि त्यातल्या त्यात या नगर जिल्ह्यात या सोसायटीचा या ठिकाणी चेअरमन म्हणून काम करणं ही देखील मोठी गोष्ट असते. आणि त्यातल्या त्यात सगळ्यात मला सांगायला तुम्हाला आनंद वाटेल की 2च वर्षामध्ये यांनी कारभाराचा इतका चांगला कारभार केला का त्यांना या ठिकाणी या सर्वोत्कृष्ट चेअरमन असा त्यांना बहुमान देखील मिळाला. त्याबद्दल देखील मी शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो. खरं तर ही संस्था अशीच प्रगती करत राहो आणि आज गणरायाच्या या ठिकाणी आरतीच्या निमित्ताने या संस्थेमध्ये जे जे विघ्न करणारे असतील किंवा विघ्न येतील ते गणराया दूर करो अशा प्रकारच्या या ठिकाणी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि सर्व सभासदांना, सर्व संचालक मंडळाला, सर्व नागरिकांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. ओम साईराम.
साईबाबा संस्थान सोसायटी गणेश उत्सव वर्ष 29वे. यावर्षी हा गणेश उत्सव मोठ्या दिमाखाने साजरा होत आहे. सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत आहे आणि त्यांनी या आरतीसाठी आजचा हा पाचवा दिवस असल्यामुळे सर्वांना आमंत्रित केलं. त्याबद्दल प्रथमतः चेअरमन, व्हाईस चेअरमन, सोसायटी संचालक यांचे आभार आणि यांची अशीच प्रगती होत राहो अशी साईचरणी प्रार्थना करते आणि ज्येष्ठ नागरिक या वतीने शिर्डीकर म्हणून ज्येष्ठ नागरिक या नात्याने मी त्यांना शुभेच्छा देते.
गणपती बाप्पा मोरया. आज गणपती बाप्पाचा पाचवा दिवस आहे आणि त्यानिमित्ताने साई संस्थान एम्प्लॉईज सोसायटीच्या वतीने आम्हा सर्वांना आरतीसाठी या ठिकाणी आज मान दिला, त्याबद्दल मी साई संस्थांच्या या ठिकाणी जे एम्प्लॉईज सोसायटी आहे त्याच्या या ठिकाणी त्यांचे चेअरमन असतील विठ्ठलराव पवार, व्हाईस चेअरमन व संचालक मंडळ यांच्या ठिकाणी आभार मानतो. खऱ्या अर्थानं हे जे सोसायटी आहे, खूप चांगल्या पद्धतीने अनेक वर्षापासून कार्य या ठिकाणी करत आहे. आता नुकतंच सहकार परिषद जी एम्प्लॉईजची होणार आहे, त्याच्यामध्ये जे शिर्डीची साई संस्थांची एम्प्लॉईज सोसायटी आहे त्याला दीपस्तंभ असं मान या ठिकाणी या संस्थेला मिळालं आहे. आणि ह्या राज्यामधून 5च एम्प्लॉईज सोसायटी निवड झाली, त्याच्यामध्ये ही एक आपली साई संस्थांची एम्प्लॉईज सोसायटीची निवड झालेली आहे. तसेच या संस्थेचे चेअरमन माननीय विठ्ठल पवार यांना बेस्ट चेअरमन म्हणून या ठिकाणी त्यांना मान या ठिकाणी मिळालेला आहे. त्याबद्दल मी या संस्थेचं आणि चेअरमनांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. आज खरंच ही सोसायटी जी आहे एम्प्लॉई सोसायटी ही कर्मचाऱ्यांची असतील, सभासदांची असतील, हिताचं काम या ठिकाणी करत आहे. आणि गणपती बाप्पा हे यांच्यामध्ये अजून यांच्या काही अडचणी असतील, प्रश्न असतील, येणाऱ्या वर्षामध्ये हे सगळे प्रश्न सुटतील आणि अजूनही मोठं नाव या संस्थेचं होईल अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
साईंच्या पावनभूमीत गौरी गणपती आणि नवरात्रोत्सव निमित्त असंख्य ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले राधिका गृह उद्योगाचे घरगुती खमंग चकली. तर त्वरा करा कुरकुरीत, खमंग आणि खुसखुशीत चकलीचा आस्वाद घेण्यासाठी. घ्या राधिकाची चकली, एकदा खा तर खातच राहाल. सण उत्सवाचा एक खमंग अनुभव घ्या राधिका चकली सोबत. अवघ्या 200 रुपयात 500 ग्राम चकली. एकदा अवश्य खाऊन अनुभव घ्या. आमचा पत्ता द्वारकानगर, शिर्डी. Mobile number 9404715830. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! साईच्छा डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या 200 फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक 9767066685. खुशखबर, खुशखबर! शिर्डी शहरातील धार्मिक, सामाजिक व सांस्कृतिक कार्यात अग्रेसर असणारे युवा नेतृत्व माननीय श्री किरण बाळासाहेब कोते पाटील यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त खास महिला भगिनींसाठी आगळा वेगळा होम मिनिस्टर कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून या कार्यक्रमासाठी युवा नेते डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांची प्रमुख उपस्थिती राहणार असून टीव्ही स्टार मयुरी परब यांची देखील उपस्थिती राहणार आहे.
होम मिनिस्टर कार्यक्रमाच्या निमित्ताने महिलांसाठी 100 पेक्षा जास्त बक्षिसे ठेवण्यात आली असून एक नंबर लकी ड्रॉ भाग्यवान विजेत्या महिलेला अर्धा तोळ्याची सोन्याची नथ बक्षीस म्हणून मिळणार असून पहिले बक्षीस रेफ्रिजरेटर, दुसरे बक्षीस LED TV तर तिसरे बक्षीस मायक्रोवेव्ह ओव्हन आहे. तसेच लकी ड्रॉ विजेत्यांना 50 पैठणी व गरजू विद्यार्थिनींना 32 सायकल आणि 32 शालेय साहित्याचं वाटप करण्यात येणार असून या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त महिला भगिनींनी उपस्थिती लावण्याचं आवाहन किरण बाळासाहेब कोते व सौ प्रतिभा किरण कोते यांच्या वतीनं करण्यात आलं आहे. दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता, ठिकाण साई निर्माण करिअर अकॅडमी, एअरपोर्ट रोड, शिर्डी. कार्यक्रमानंतर स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केला असून महिला भगिनींसाठी येण्या जाण्यासाठी मोफत रिक्षाची व्यवस्था सुद्धा करण्यात आली आहे. आयोजक युवा शिर्डी ग्रामस्थ सामाजिक संघटना व श्री किरण भाऊ कोते पाटील मित्र मंडळ, शिर्डी.